रयत सेवाभावी प्रतिष्ठान कडून आणखी एका गरजू मुलीस कन्यादान रूपी साहित्य भेट. सध्या सर्वत्र लग्नाची धावपळ सुरू आहे. अशा धावपळीमध्ये आपण विचारही करू शकत नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये पिंपरखेड येथील पाईकराव कुटुंब राहत आहे. वडील दोन्हीही डोळ्याने आंधळे आहेत व आईला थोडे एका डोळ्याने दिसत आहे. गावात मोल मजुरी करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. अशा परिस्थितीत असताना कुमार साक्षी पाईकराव हिचे लग्न ठरले, पण परिस्थिती बिकट असल्यामुळे पिंपरखेड येथील दुर्गाताई भारती यांनी गजानन अनंतवार यांच्या मदतीने रयत प्रतिष्ठानचे अध्यक्ष सटवाजी पवार पर्यंत ही गोष्ट पोचवली असता कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता प्रत्यक्ष जाऊन पीडित कुटुंबाची पूर्ण माहिती घेतली व खरोखर गरजूवंत आहे समजल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेसाठी जे सर्व कार्य केले त्या प्रेरणेतून रयत प्रतिष्ठान जवळगाव यांच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर मदतीचे आवाहन केले असता पळसा येथील गजाननराव मस्के यांच्या मुलाच्या वाढदिवसाचा इतरत्र खर्च न करता त्यांनी या कुटुंबाला भरपूर मदत दिली. तसेच रयत प्रतिष्ठानामधील सर्व सदस्य यांनी देखील अवघ्या 4 दिवसात कन्यादान रूपी साहित्य घेण्यास जेवढी रक्कम लागते तेवढी रक्कम जमा केली व पिंपरखेड येथे कन्यादान रूपी साहित्य नेऊन दिले. प्रत्येक मुलगी लग्न झाल्यानंतर सासरी गेल्यावर शिदोरीला आजूबाजूच्या महिला येत असतात व त्यावेळेस मुलींनी आपल्या माहेरून काय आणले आहे हे पाहण्याची सर्वांना उत्सुकता असते. म्हणून रयत प्रतिष्ठान जवळगाव हे सर्वांना कन्यादान रूपी साहित्य तसेच शैक्षणिक, नैसर्गिक आपत्ती, आरोग्य व क्रीडा या ज्यांना कोणाला अडचण आली त्यांची अडचण दूर होईल यासाठी प्रयत्न करत आहे. अशीच रयतेची सेवा करण्याची सर्वांनी संधी द्यावी असे उद्गार रयत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सटवाजी पवार सर यांनी केले आहे. हदगाव हिम्मतनगर तालुक्यामध्ये याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. पिंपरखेड येथील पीडित कुटुंबातील लेकीला कन्यादान रूपी भांडी साहित्य किट देण्यासाठी निवृत्तीराव वानखेडे, मामा मानवाडीकर, गजानन भाऊ मस्के पळसेकर, सामाजिक कार्यकर्ते राजू पांडे हदगावकर, गजानन अनंतवार कवाना, दैनिक लोकमत प्रतिनिधी रामेश्वर बोरकर शिरडकर, दैनिक सकाळ प्रतिनिधी बंडू माटाळकर सर निवघेकर, संस्थापक अध्यक्ष श्रीमान सटवाजी गणपतराव पवार सर जवळगावकर, वृक्षप्रेमी चिलोरे सर, दैनिक देशोन्नती प्रतिनिधी इस्माईल भाई पिंजारी बामणी फाटासौ दुर्गाताई भारती, पिंपरखेड गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, बालगोपाल असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत कन्यादान रूपी भांडी साहित्य किट देण्यात आली आहे.
पिंपरखेड येथे साक्षी पाईकराव यांच्या मदतीसाठी आज रयत प्रतिष्ठानतर्फे आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरोखरच या ठिकाणी हा कुटुंब गरजूवंत आहे हे भारतीताई यांनी व अनंतवार सर यांनी आम्हाला कळवले व आम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी केली तर कुटुंब गरजूवंत आहे असं कळाल्यानंतर रयत प्रतिष्ठानच्या सर्व दात्यांनी या ठिकाणी मदत करून ही या ठिकाणी पिंपरखेडमध्ये मदतीला आलेलो आहोत. खरं सांगायचं म्हणजे आपण वाढदिवस व इतर काही आपले कार्यक्रम असतील तर त्यासाठी इतर ठिकाणी पैसे न खर्चता आपल्या पळसा येथील पळसा येथील गजाननराव मस्के यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त यांनी या मदतीसाठी भरघोस मदत केली त्याबद्दल व तसेच आमच्या रयत प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी मदत दिली त्याबद्दल आम्ही.